नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं भावनांचा प्रवास या चॅनलवर. tharlatarmagच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्जुन आता श्रद्धा टेलर्सकडे जातो आणि प्रियाच्या खऱ्या आईबाबाला आता आपल्या घरी सुभेदार हाऊसमध्ये घेऊन येतो. तर हे कसं काय झालं बघूया आजच्या भागात. त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर मित्रांनो, tharlatarmagचा आजचा भाग सुरू होतो. आता रविराज आणि प्रतिमा सुभेदारांकडे आलेली असतात. तर आता रविराजला प्रियाला जाब विचारायचा असतो. तर त्यामुळे आता प्रिया तिथून निघत असते, तर रविराज तिला थांबवतो आणि म्हणतो, तन्वी, मला माझ्या काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत तुझ्याकडून. तर तितक्यात आता प्रताप रविराजला म्हणतो की रविराज, अरे जाऊ दे रे, शांत हो तू, आत्ता नको. तर दुसरीकडे आता आपल्याला दाखवलं जातं की जी प्रियाची आई असते ती आता बाहेर येते. जी प्रियाची खरी आई आणि प्रियाच्या खऱ्या टेलर बापाला म्हणते, काय हो, तो सुभेदारचा माणूस इथं येऊन गेला आणि ड्रेस घेऊन गेला, पण पैसे काही आले नाहीत अजून. तर त्यावर आता ह्या प्रियाचा जो बाप असतो तो म्हणतो, अरे तर तो खूप मोठा माणूस आहे, ते स्वतः कशाला येतील, त्यांना काय दुसरे कामं नाही आहे का? हे बघ, जो ड्रेस घेऊन गेला ना तो मुलगा, बघ तोच येईल परत आणि पैसे देऊन जाईल. तर आता ही प्रियाची आई ओरडते प्रियाच्या बाबावर आणि म्हणते, हो पण कधी? मगाशी जेव्हा तो पोरगा ड्रेस घेऊन गेलाय तेव्हाच त्याला देता नाही आले का पैसे? तर त्यावर आता हाही प्रियाचा जो वडील असतात ते सुद्धा विचार करू लागतात की नाही, बरोबर आहे तुझं. तर त्यावर प्रियाची आई आता म्हणते की नाही, हे बघा, हे जे मोठे माणसं असतात की नाही, हे पण पैसे बुडवू शकतात, माहिती आहे की नाही तुम्हाला? तर त्यावर आता प्रियाचे वडील म्हणतात की हो हो बरोबर आहे तुझं, थांब थांब फोन करू दे त्याला, असे कसे नाही देणार पैसे. तर आता ही प्रियाची आई जी असते ती मागून म्हणजे आणखीच उकसावत असते आणि म्हणते अरे लावा लावा फोन. तर त्यावर आता प्रियाचे वडील म्हणतात, अगं एक मिनिट गं, अगं इथं नेटवर्कही नाही चालत. आणि साईडला येते आता प्रियाचे वडील आणि आता हे जे प्रियाचे वडील असतात ते सतत आता अर्जुनला फोन करत असतात. तर अर्जुनचा आता फोनकडे लक्षच नसतं. अर्जुनचा फोन दूर एका टेबलवरती व्हायब्रेशनवर ठेवलेला असतो. तर तिकडून आता प्रियाची जी आई असते ती उचकना देतच असते की लागला का फोन, उचलला का फोन. तर आता प्रियाचे वडील म्हणतात, अरे रिंग वाजती आपण उचलत नाही हो कोणी. तर त्यावर आता प्रियाची आई म्हणते, परत लावा कॉल, परत लावा, लावत राहा जोपर्यंत उचलत नाही तोपर्यंत. तर आता इकडे सीन शिफ्ट होतो आणि दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं, आता प्रियाने सगळं जे काही सकाळी घडलं होतं, जसे प्रियाचे आईवडील आले होते, म्हणजे रविराज आणि प्रतिमा घरी आले होते आणि काय काय बोलून गेले वगैरे, काय काय घडलं हे सगळं आता हिने अश्विनला सांगितलं आहे. तर त्यावर आता अश्विनचे रिॲक्शन्स असे असतात की काय, रविराज काका हे म्हणाले की पुढच्या जन्मी त्यांच्याकडे तू नाही तर ती सायली जन्माला यावी. तर प्रियासुद्धा पुढे म्हणते की हो, आणि डोळ्यात पाणी वगैरे काढून म्हणाले ते. आणि आता हिला काही फरक नसतो पडत अशी ही दाखवते आणि एकदम कॅज्युअली म्हणते अश्विनला, चल ना अश्विन, आपण काहीतरी चायनीज खाऊन येऊ. तर आता अश्विनलाही थोडं विचित्र वाटतं आणि अश्विन म्हणतो प्रियाला, तन्वी अगं तुला भूक तरी कशी लागते?
तुझ्या आईवडिलाच्या आयुष्यात तुझी जागा कोणीतरी दुसरी मुलगी घेते आणि ती सुद्धा सायलीसारखी जी तुला कायम छळते आणि ह्याचं तुला काहीच वाटत नाही. तर त्यावर आता प्रिया लगेच उठून उभी होते आणि म्हणते, अश्विन वाटतं ना, खूप वाटतं, पण हे काही नवीन नाही आहे माझ्यासाठी. आणि आता ही प्रिया कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असते अश्विनला की तिला किती फरक पडतो या गोष्टीचा, पण ती कसं अवॉइड करत आहे आणि स्वतःला खुश ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आता ही प्रिया सांगू लागते, अरे मी खूप प्रयत्न करते, पण ही सायली आधीपासून सतत माझ्या आईबाबांच्या पुढे पुढे करत असते, म्हणून आईबाबांना माझ्या असं वाटतं की तीच खरी आहे. आणि आता ही प्रिया विराज आणि प्रतिमाबद्दल भडकावत अश्विनला म्हणते की काय रे अश्विन, तू पाहिलं ना आपण इथे आलो तर एक तरी फोन आला का त्यांचा आपल्याला? आपण जिवंत आहे की मेलो आहे? त्यांनी आपली विचारपूस केली, चौकशी केली का? नाही ना. मग आता किती दिवस त्याच गोष्टी धरून ठेवायच्या आपण? त्यावर आता अश्विन काहीच उत्तर देत नाही. तिकडे आता सीन शिफ्ट होतो आणि परत परत आता ही प्रियाची जी खरी आई असते ती विचारत असते आता प्रियाच्या खऱ्या बाबाला की उचलला का फोन? तर त्यावर आता प्रियाचे वडील मग सांगतात की नाही गो. तर त्यावर आता ही डोक्यावर हातच ठेवते प्रियाची आई आणि म्हणते, बाई गो माझा कर्मा, अहो म्हणजे आपल्याला त्यांनी फसवलं की काय, चांगला सुटाबुटा तर होता तो माणूस आणि 2000ला आपल्याला चुना लावून गेला. तर त्यावर आता प्रियाचा जो बाप असतो तो म्हणतो, ए काहीतरी बडबड करू नकोस ग, काही 2000 वगैरे आपले बुडाले नाही आहेत. हा मी सोडेन का त्याला? हा बिलकुल नाही. त्यांना जर का वेळेवर पैसे दिले नाही ना तर त्याच्या घरी जाईल आणि स्वतः पैसे घेऊन येईल. तर आता प्रियाची आई असते जी खरी आई असते ती म्हणते, हो पण त्याचं घर कुठे माहिती आहे आपल्याला? तर आता हे प्रियाचे वडील म्हणतात, अरे हो हो. तर आता प्रियाची आई म्हणते, बरं तुम्ही फोन लावा, मी देवाचं नाव घेते हां. आणि त्यानंतर आता हा जे प्रियाचे वडील असतात ते फोन लावतात आता अर्जुनला आणि प्रियाची आई असते आता ही म्हणते, पांडुरंगा विठ्ठला आई लक्ष्मी माते पाव पाव ग बाई. आणि त्यानंतर आता प्रियाचे वडील म्हणतात, अरे मी किती फोन करत आहे उचलतच नाही आहे हा. तर प्रियाची आई परत त्याला मागून म्हणते, अरे परत तुम्ही फोन लावा, परत लावा फोन. आणि आता इथे सीन शिफ्ट होतो आणि अश्विन आता इथे शांत असतो, त्यामुळे आता प्रिया आणखी काहीतरी त्याच्यात आपला मिर्च मसाला लावते आणि म्हणते, अश्विन आता मी हे जे काही वागते ना अशी हसत असते आणि म्हणते बर्गर खाऊया, चायनीज खाऊया. अरे अश्विन हे सगळं तुझ्यासाठी असते. अश्विन मला माहिती आहे की माझ्या डोळ्यात पाणी आलं ना तर तू अपसेट होतो आणि मग तुझ्या या चेहऱ्यावरची स्माईल जाते आणि तुझ्या या चेहऱ्यावरच्या स्माईलसाठीच तर मी जगते ना. त्यानंतर आता अश्विनसुद्धा ट्रॅपमध्ये फसतो आणि तो प्रियाला म्हणतो, तन्वी तुला खरं सांगू का, तुझ्याशी लग्न झालं ना खूप चांगलं झालं, मी खूप लकी आहे, तू तुझ्या दुःखाच्या आधी माझ्या सुखाचा विचार करतेस. आणि त्यानंतर हे दोघं एकमेकांना I love you I love you म्हणतात. आणि प्रेक्षकांना ही शेवटी प्रियाच उद्याच आता ही आपले रंग अश्विनला दाखवणार आहे, तर ते पुढे आहेच. आज आपल्याला सायली आणि अर्जुनचे रोमॅन्टिक सीन्स पाहायला मिळणार आहे. तर होतं असं प्रेक्षकांनो, आता सायली आणि अर्जुन आपल्या खोलीत येतात, रात्र झाली असते आणि आता खोलीत आल्याबरोबर अर्जुन आता आपला फोन घ्यायला जातो, तर सायली पटकन टेबलवरचा फोन स्वतःच्या हाती घेऊन घेते, अर्जुनच्या हातचा फोन हिसकते आणि सायली खूप रोमॅन्टिक मूडमध्ये असते बरं का. तर त्यावर आता अर्जुन म्हणतो, अगं सायली बराच वेळ झाला मी माझा फोन बघितला सुद्धा नाही आहे, 2 मिनटं तरी मला बघू दे. तर त्यावर आता सायली म्हणते, बायकोला इतकं छान सरप्राईज दिल्यावर नवऱ्याने फोनकडे बघायचं नसतं, नाहीतर बायको चिडते हां.
तर आता अर्जुन म्हणतो, अच्छा असं आहे का, बरं काही कामाचे कॉल्स आले का, मेसेज आले का ते बघतो आणि मग फोन साईडला ठेवून देतो, चालेल तुला? तर सायली आता अर्जुनकडे चालत चालत येते आणि अर्जुन मागे मागे जात असतो. तर आता सायली म्हणते अर्जुनला, हो का, म्हणजे बायको इतक्या रोमॅन्टिक मूडमध्ये आहे आणि तुम्हाला फोन बघायचा आहे, माझ्याकडे बघा ना. तर बघा प्रेक्षकांनो, आता अर्जुन सायलीच्या डोक्यावर वगैरे हात ठेवतो आणि म्हणतो सायलीला, अगं बायको तू ठीक आहेस ना? तर सायली म्हणते हो ठीकच आहे. तर मग आता अर्जुन म्हणतो, हां फिर तो लगता है आज कयामत आने वाली है. तर सायली म्हणते अर्जुनला, येऊ द्या, मी नाही घाबरत. तर आता अर्जुन सायलीला जवळ घेतो आणि म्हणतो, मग तर खड्ड्यात गेला हा फोन. आणि नेहमीसारखं सायली आता लाजते आणि दूर पडत असते. तर अर्जुन तिचा हात धरतो आणि तिला जवळ घेतो. आणि त्यानंतर या दोघांमधले काही किसिंग सीन्स आपल्याला दाखवले आणि म्हणजे त्यांनी सावलीमध्ये वगैरे असं त्यांचं शॅडोमध्ये दाखवलेलं आहे सगळं. पारिवारिक कार्यक्रम असल्यामुळे त्यांनी त्यांचा डेकोरमसुद्धा मेंटेन केलं आहे, हे खूप छान केलं आहे. तर या दोघांचे काही रोमॅन्टिक सीन्स आपल्याला दाखवले आहेत. त्यानंतर आता सायली अर्जुनला मिठी मारते आणि दोघेही एकमेकांच्या प्रेमात पार बुडाले असतात आणि खूप आनंदी असतात. तर प्रेक्षकांना जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की प्रिया आता रंग दाखवणार आहे अश्विनला लगेच, तर तसंच होतं. आता दुसरा दिवस उगवतो आणि प्रिया आता स्वतःसाठी आणि अश्विनसाठी नाश्ता बनवून येते आणि तिची कटकट सुरू असते अश्विनसमोर. आणि ती आता अश्विनला म्हणते, माझी सकाळी सकाळी इतकी घाई झाली आहे ना, त्या सायलीने नको ते नियम घालून ठेवलेत नुसतं. तिचा सगळा स्वयंपाक व्हायच्या आत आपला नाश्ता आता मला आधी करून ठेवावा लागला. तर तितक्यात प्रेक्षकांना आता कल्पना येत असते आणि ती स्टेअर्सवरून म्हणजे पायऱ्यावरूनच सगळं काय ते बघत असते यांचं बोलणं. त्या दोघांचं बोलणं सगळं आता कल्पनाच्या कानावरती पडत असतं. तर त्यावर अश्विन आता या प्रियाला म्हणत असतो, हे बघ तन्वी, मी तुला केव्हापासून म्हणतो की इथे राहून आपल्याला नियम वगैरे पाळायची काहीही गरज नाही आहे. मी मस्तपैकी फ्लॅट बघितले, आपण तिथं जाऊन राहूया. तर आता ही प्रिया मनात म्हणते अश्विनला, अरे मूर्खा, जर आपण इथून निघून गेलो तर ते सायली आणि अर्जुन आपल्या नाकाखालून ही प्रॉपर्टी घेऊन जाणार. ती जर मिळवायची असेल ना तर सध्या तरी मी असले 50 नियम पाळायला तयार आहे. तर आता अश्विन म्हणतो प्रियाला, अगं तन्वी कसला विचार करतेस तू, जायचं ना आपण? तर त्यावर आता प्रिया थोडे चिडक्याच म्हणजे टोन असतो तिचा, चिडका टोन असतो आणि ती आता अश्विनला म्हणते, अश्विन मी तुला सांगितलं आहे ना की मला फक्त आपल्याच माणसांमध्ये राहायचं आहे, आता मला परत हा विषय नको आहे, नो मोर डिस्कशन. आणि त्यानंतर ही प्रिया आता एक प्लेटवर दुसरी प्लेट ठेवली असते आणि त्यानंतर ती आता अश्विनला म्हणते, हे बघ मी तुझ्यासाठी नाश्ता बनवला आहे, व्हेज सँडविच. आणि तिने काहीतरी ब्रेडवर आता मदत सँडविच लावून त्याला सर्व केलं असतं नुसतं. तर हे बघून आता अश्विन म्हणतो प्रियाला, काय गं सकाळी सकाळी ब्रेड, अगं काहीतरी हेल्दी ऑप्शन बनवायचं ना, आणि तुला माहिती आहे का अगं याने पोटसुद्धा नाही भरत. आता हे सगळं प्रेक्षकांना कल्पना दुरूनच बघत असते. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि नागराज कुठेतरी निघत असतो. तर सुमन त्याला थांबवते आणि म्हणते, अहो कुठे चाललाय तुम्ही? तर आता नागराज वळतो आणि सुमनला म्हणतो, काय गं तुला काय आनंद मिळतो का माझ्या कामात खोडा घालायला? तर सुमन म्हणते, अहो तुम्ही घाईने जाताना दिसलात ना म्हणून विचारलं, काही काम आहे का तुम्हाला? तर नागराज म्हणतो की हो, दुपारच्या चांदण्यात समुद्रकिनाऱ्यावर फिरायला चाललोय, येतेस का तू? तर त्यावर आता सुमन म्हणते नागराजला, अहो तुम्ही का वाकड्यात शिरताय, जर तुमची काळजी वाटली तरीही मी तुम्हाला काही विचारायचं नाही आहे का? सुमन आता नागराजला म्हणजे तुम्ही परत त्या महिपत. तर लगेच आता नागराज सुमनला दोन्ही हाताने धरतो आणि म्हणतो, काय गं 2 दिवस काय चांगला वागलो मी तुझ्याशी, तू माझ्या डोक्यावर बसायला लागली आहेस का परत? आ?
सांगितलं तू तुला एकदा आपल्या लायकीत राहायचं, हां, गप्प, एकदम गप्प राहायचं, अशी आता हा नागराज सुमनला परत धमकी देत असतो आणि तो तिथून निघून जातो. आणि आता बिचारी सुमन मनात विचार करू लागते की यांचं काय चाललंय. अर्जुनला आता जेव्हा टेलरचा पत्ता द्यायचा होता तेव्हा तो खूप चांगल्याने वागत होते आणि आता असं वागलेत, यांच्या मनात आहे तरी काय? तर इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि प्रिया आपले रंग दाखवते आता अश्विनला आणि आता जे काही त्याने सँडविचवर म्हटलं त्यावर त्याला सुनावते आणि म्हणते, एकतर सकाळी लवकर उठून मी तुझ्यासाठी एवढा नाश्ता केला आणि तू मला हे बोलतोयस? नाही म्हणजे मला जर स्वयंपाकघरात एवढाच वेळ मिळणार असेल तर काय अपेक्षा आहे अश्विन तुझी? आणि त्यानंतर अश्विन म्हणतो, अगं मला फक्त एवढंच म्हणायचं होतं. त्यावर प्रिया काही ऐकून घेत नाही. जेवढ्या काही ब्रेड्स असते पूर्ण प्लेटमध्ये ते सगळे आपल्यासोबत घेऊन घेते. अश्विनसाठी एकच ब्रेड ठेवते आणि सगळ्या प्लेट्स घेऊन आपल्या खोलीत जाते आणि जाता जाता अश्विनला म्हणते, तुला हवंय तर खा नाहीतर जा. असं म्हणत तिथून तन तन करत ही आता तिथून निघून जाते प्रिया आणि कल्पना हे सगळं बघत असते. तर कल्पना आता खाली येते आणि किचनमध्ये जाऊन सायलीने सकाळी नाश्त्याला बनवलेले पोहे आणते आणि आता कल्पना अश्विनला म्हणते, सायलीने सकाळीच पोहे बनवले आहेत, खाऊन घे. तर अश्विन म्हणतो, नकोय मला. कल्पना परत इन्सिस्ट करते आणि म्हणते, खाऊन घे, तू एकदा का हॉस्पिटलमध्ये गेलास तर पेशंट सगळे संपेपर्यंत तू काहीही खाणार नाही आहेस हे मला माहिती आहे, म्हणून सकाळी पोटभर नाश्ता करून तुला जायलाच पाहिजे. तर आता अश्विनवर या प्रियाचा भूत सवार असल्यामुळे अश्विन आता एकदम उठतो तिथून आणि म्हणतो, मम्मा तुझ्या लाडक्या सुनेने घालून दिलेले नियम पाळायला हवेत ना, नाहीतर थोरल्या सुनेचा आणि आणि तिच्या नवऱ्याचा तुम्ही परत परत अपमान कराल, त्याच्यापेक्षा नकोच. आणि असं म्हणून आता अश्विन आपली बॅग घेतो आणि हॉस्पिटलला निघतो. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि अर्जुनसुद्धा आता रेडी होत असतो ऑफिससाठी. आणि इकडे दुसरा दिवस उगवला असतो, त्यामुळे आता इकडे जे प्रियाचे खरे आईवडील असतात हे सुद्धा डिस्कशन करत असतात. तर आता प्रियाचे वडील जे असतात ते प्रियाच्या आईला म्हणतात, अरे त्या अर्जुन सुभेदारला फोन लावून बघायला हवा आज पण, कालपासून किती फोन लावले त्याला, एक पण फोन नाही त्याचा, असं कसं चालेल? तर आता ही प्रियाची खरी आई म्हणते, हो हो करा करा, बघा बाई करून कॉल तुम्ही. तर तितक्यात आता ह्या प्रियाच्या वडिलाचा फोन येतो अर्जुनला आणि अर्जुन म्हणतो फोन बघून श्रद्धा टेलर्स आणि म्हणतो हां बोला ना. तर त्यावर आता प्रियाचे वडील आधी ओळख करून देतात अर्जुनला आणि म्हणतात, हॅलो मी श्रद्धा टेलर्सवरून बोलतो आहे, सदाशिव लोखंडे. तर अर्जुन म्हणतो, हो हो माहिती आहे मला लोखंडे, माहिती आहे, ड्रेस मिळाला आहे मला आणि उत्तम शिवला आहे तुम्ही, एकदम परफेक्ट. तर त्यावर आता हे प्रियाचे वडील म्हणतात अर्जुनला, एक मिनिट सुभेदार साहेब, कालपासनं मी तुम्हाला परत परत फोन करतोय, ते काही तुमचं कौतुक ऐकायला नाही. नाही म्हणजे तुम्ही ड्रेस शिवायसाठी ॲडव्हान्स म्हणून 1000 रुपये दिले ते मान्य आहे, पण बाकीचे पैसे, ड्रेस घेऊन गेले तुम्ही आणि बाकीचे 2000 कुठून देणार, कधी देणार? तर त्यावर आता अर्जुन म्हणतो, ओ अच्छा अच्छा. अर्जुनच्या एकदम लक्षात येतं की काल रात्री त्याने फोनला हातसुद्धा लावला नसतो. तर अर्जुन म्हणतो, ओ सॉरी सॉरी, एक काम करा, मला तुम्ही तुमचा QR code पाठवा, मी तुम्हाला लगेच पेमेंट करतो. तर आता हे प्रियाचे वडील लगेच म्हणतात अर्जुनला, एक मिनिट एक मिनिट, या भानगडी आमच्या फोनवर नसतात हो, हां इथे बँकेत ठेवायला पैसे नाही आमच्याकडे, हे कुवार भानगडी कोण करत बसणार, आपला मामला सरळ असतो, तेव्हा काय ते रोख पैसे द्या. तर अर्जुन आता म्हणतो त्या श्रद्धा टेलर्सवाल्याला म्हणजे प्रियाच्या बापाला की बरं बरं मी येतो, तुम्हाला पैसे देऊन जातो. तर आता त्याचे वडील म्हणतात आता अर्जुनला हां आता कसं, आणि फोन ठेवून देतात. तर आता ही प्रियाची आई लगेच म्हणते सापडला ना सुभेदार. तर प्रियाचे वडील म्हणतात हो हो बरं झालं गं बाई, पैसे घेऊन येणार ना तो. तर आता प्रियाचे वडील म्हणतात की हो येणार म्हणजे कुठं जाणार अजून. तर आता या दोघांच्या जीवात जीव येतो की आता अर्जुन येणार आहे आणि पैसे देऊन जाणार आहे म्हणून. आणि अर्जुन आता पटकन निघत असतो. तर सायली येते कॉफी घेऊन अर्जुनची आणि विचारते कुठे निघालात. तर अर्जुन म्हणतो अगं काल ते तुझ्या ड्रेसच्या सरप्राईजच्या एक्साइटमेंटमध्ये मी विसरूनच गेलो, ते टेलरला त्याचा बॅलन्स अमाऊंट द्यायचंच राहिलं, मी जातो आणि पटकन देऊन येतो. तर सायली म्हणते त्यांना तुम्ही फोनवरूनच पटकन पाठवून द्या ना. तर आता अर्जुन म्हणतो अगं खूप साधा टेलर आहे तो, त्याच्याकडे ऑनलाईन पेमेंटचा ऑप्शनच नाही आहे, ते कॅशच घेतात, सो मी जातो पटकन आणि कॅश देऊन येतो त्यांना परत. तर आता सायली म्हणते पण हो नाश्ता. तर अर्जुन म्हणतो अगं बायको मला आता काहीही नको, जोपर्यंत मी त्याचे पैसे देत नाही ना तोपर्यंत मला चैन पडणार नाही. तर त्यावर आता सायली म्हणते अर्जुनला बरं ठीक आहे मग हे कॉफी तर घेऊन जा, 2 मिनटं पण लागणार नाही. तर आता अर्जुन म्हणतो तू पण ना सायली, आणि पटकन आता अर्जुन कॉफी घेतो आणि आता अर्जुनला कॉफी गरम असते बहुतेक म्हणून त्याला चटका लागतो. तर आता सायली म्हणते अर्जुनला हो सावकाश गरम आहे हो कॉफी. आणि अर्जुन पटकन पटकन अशी कॉफी पिऊन घेतो आणि सायलीला म्हणतो बाकीचं नंतर हा येतो मी. आणि आता अर्जुन तिथून निघून गेल्यावर सायली आता मनात म्हणते किती खरं आहे ना माझा नवरा, यांच्यामुळे कोणाचंही नुकसान झालेलं यांना अजिबात आवडणार नाही. त्यानंतर आता इकडे सीन शिफ्ट होतो आणि अर्जुन पोचले आता श्रद्धा टेलर्सपर्यंत आणि तो आता सदाशिव लोखंडे म्हणजे प्रियाच्या खऱ्या वडिलाला म्हणतो सॉरी तुमचे ते पैसे देण्यात राहून गेलं, माझं काल लक्षच नाही राहिलं, हे घ्या तुमचे पैसे. आणि अर्जुन ते पैसे आता 2000 जे बॅलन्स अमाऊंट असतं ते देऊन देतो. तर त्यावर आता सदाशिव लोखंडे प्रियाचे वडील आता हे जे असतात ते म्हणतात अर्जुनला अहो साहेब अहो मला रात्रभर झोप नाही लागली हो, thank you पण हां, अहो म्हणजे 2000 अमाऊंट आहे ना तुमच्यासाठी छोटा आकडा असेल पण आमच्यासाठी हा लय मोठा आधार आहे हो, काय आता त्यात सणासुदीचे दिवस आहेत ना म्हणून. तर त्यावर आता अर्जुन म्हणतो की रक्कम लहान मोठी नसते पण तुमच्या मेहनतीचे तुम्हाला 5 रुपये सुद्धा वेळेवर मिळायला हवेत, मला उशीर झाला त्यासाठी सॉरी, ॲक्च्युली काय झालं ना तुमचा तो माणूस येऊन गेला ड्रेस घेऊन तेव्हा मी विसरलोच पैसे द्यायला. तर त्यावर आता प्रियाचे वडील सगळं सांगत असतात खरं की तो माणूस तर तुमचे होते म्हणून, आणि ते अर्धावट वाक्य बोलतात सुद्धा की तो माणूस तर तुमच्याकडनं. तितक्यात आता ही प्रियाची जी आई असते ती येते आणि म्हणते अर्जुनला साहेब हे घ्या चहा घ्या. तर आता अर्जुन म्हणतो thank you so much पण मी चहा पित नाही. तर आता ही प्रियाची खरी असते ती आता अर्जुनला म्हणते अगं बाई पण कॉफी नाही आहे आमच्याकडे. तर आता अर्जुन म्हणतो नाही नाही मला कॉफी चहा वगैरे काहीच नको आहे, मी फक्त तुमचे पैसे द्यायला आलो. तर त्यावर आता हे प्रियाचे वडील असतात ते म्हणतात अर्जुनला अरे पण तुम्ही स्वतः कशाला आलात, त्या माणसाला पाठवलं असतं तरी चाललं असतं पैसे द्यायला. तर अर्जुन म्हणतो हो पण तेव्हा लक्षातच नाही राहिलं. नाही तर अर्जुन निघत असतो तिथून. तर प्रियाची आई म्हणते तुम्हाला बायकोसाठी अजून काही शिवायचं असेल तर नक्की या हां परत, डिझायनर ब्लाऊज शरारा सगळी स्पेशालिटी आहे आपली आणि तुम्हाला तर माहीतच आहे अर्जंटमध्ये. तर अर्जुन म्हणतो हो हो काही लागलं तर नक्की येईल मी. आणि आता अर्जुन निघणार तितके तर अर्जुनचं लक्ष फायनली त्या फोटो फ्रेमकडे जातं आणि अर्जुनला लगेच आठवतं की सायलीच्या गाठोड्यामधून तो फोटो निघाला होता, म्हणजे ते तर खरं तर प्रियाचं गाठोडं असतं पण ते सध्या कोणाला माहीत नसतं.
तर त्यामुळे अर्जुनला वाटत असतं की हा सायलीचाच लहानपणीचा फोटो आहे. तर इकडे आता सीन शिफ्ट होतो आणि प्रिया मनातल्या मनात विचार करत असते की वा, अर्जुन तर परत त्या टेलरकडे गेलाच नाही आहे. आणि प्रिया मस्त मेकअप करत बसली असते आणि प्रिया तर स्वतःला म्हणते, नागोबाचा प्लॅन उद्ध्वस्त करून काय मज्जा आली ना, त्याला फोन करायला हवं, काय अवस्था झाली त्या नागोबाची हे बघायला हवं ना, असं म्हणत आता प्रिया मस्त असं गाणं वगैरे म्हणत आता नागराजला फोन करते. गाणं वगैरे गुणगुणत असते ती आणि नागराज तिचा फोन बघून म्हणतो, आता पडते ही पाया गयावया करणारी मुलगी. फोन उचलून आता नागराज म्हणतो या प्रियाला, हां बोल प्रिया, सगळं ठीकठाक? तर प्रिया म्हणते, हां ठीकठाक, नाही नाही काका सगळं कमाल आहे. अरे तुम्ही मला किती श्राप दिले ना तरी माझ्यासोबत चांगलंच होतं, आता त्यात तुम्ही तरी काय करणार म्हणा. बघा ना, मी सुभेदारांकडे परत आले आणि तुम्ही काहीही करू शकलात नाही. तर आता नागराज सगळं काही सांगत असतो या प्रियाला. तर प्रिया काही ऐकून घ्यायच्या तयारीतच नसते आणि आपल्याच खुशीत असते ती. आणि नागराजला म्हणते, नाही नाही मी काही ऐकणार नाही आहे, जे काही बघायचं आहे जे काही ऐकायचं ते तुम्ही बघा, तुम्ही पेरलेला एक एक सुरुंग मी उद्ध्वस्त केला आहे, तेवढंच नाही तर बॉम्ब तुमच्या तोंडावर कसा फुटेल ना याची सुद्धा मी सोय केली आहे. तर आता नागराज विचारतो प्रियाला, म्हणजे काय केलंस प्रिया तू? तर आता प्रिया अशी हसते आणि म्हणते, काका काका ते सरप्राईज आहे हो, वेळ आली की कळेल तुम्हाला, तेव्हा तुमचा पडलेला चेहरा बघायला काय मजा येईल ना. आणि आता नागराज गप्प बसतो. तर आता प्रिया म्हणते, काय काका दातखिळी बसले की काय तुमची? हो काका तुम्ही तर घाबरून गेलात. तितके तर आता नागराज जोराजोराने हसू लागतो आणि या प्रियाचा फोन कट करून देतो. तर आता आपल्याला कळतं की इतक्या वेळपासून आता महिपत नागराजच्या साईडलाच उभा होता आणि हे सगळं कन्व्हर्सेशन ऐकत होता. तर त्यानंतर आता महिपत म्हणतो नागराजला, अ नागराज शेठ बरं झालं हा सिनेमा बघायला टाईमात आपण इथं पोहोचलो, आता पुढं काय घडणार हे आपण पिक्चर म्हणून बघणार. तर नागराज म्हणतो, हो ना, आणि त्या प्रियाने तर तिकडे अजिबात स्वतःचा वेगळाच सिनेमा सुरू केला आहे, तिला तर वाटतं त्या सिनेमाची ती हिरोईन आहे, पण तिला कुठे माहिती आहे पुढे जाऊन तीच खूप मोठी विलन ठरणार आहे या सिनेमाची. तर तिकडे आता प्रिया विचारच करत असते की कसं काय नागराजने हसतच फोन कट केला म्हणून. तर इकडे दुसरीकडे आता नागराज महिपतला म्हणतो, आणि या पिक्चरचे स्टोरी रायटर जोडी आहे महिपत शिखरे आणि नागराज किल्लेदार. इकडे दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं तर अर्जुन प्रियाच्या खऱ्या आईला म्हणतो, हा फोटो दाखवा ना. आणि प्रेक्षकांनो नागराज आणि महिपत तिथेच असतात जिथे आता अर्जुन म्हणजे श्रद्धा टेलरच्या दुकानाजवळच असतात जिथे आता अर्जुन पोहोचला असतो. तर आता अर्जुन तो फोटो दाखवायला लावतो. प्रियाची आई लगेच आत जाते आणि अर्जुनामध्ये बघायचं का तुम्हाला, आणि लगेच ते फोटो फ्रेम काढून अर्जुनसाठी बाहेर आणते आणि दाखवते. आणि नागराज आणि महिपत हे सगळं बाहेरून बघत असतात. तर त्यावर आता अर्जुन विचारतो हा फोटो, तर त्यावर आता प्रियाची आई म्हणते, हा आमचा फॅमिली फोटो आहे, खूप जुना फोटो आहे हा. तर अर्जुन आता सायलीच्या लहानपणीच्या फोटोकडे, म्हणजे त्याला वाटत असतं ती सायली आहे पण ती आता खरी प्रिया असते. तर अर्जुन विचारतो, आणि ही मुलगी ही कुठे आहे, मला भेटायचं आहे हिला. तर आता ही प्रियाची खरी आई असते, ती म्हणते, कुठे भेटणार साहेब, माझं हे लेकरू 20-22 वर्षापूर्वी हरवलं, खूप शोधलं पण नाही सापडली. तर आता अर्जुन मनात विचार करत असतो की म्हणजे मला वाटतंय तेच खरं आहे, हा सायलीचा लहानपणीचा फोटो आहे, बायको फायनली मला तुझे खरे आई बाबा सापडलेत, असा आता अर्जुन मनात विचार करत असतो.
आणि असं म्हणून तो फोटोकडे बघत असतो अर्जुन. तर त्यावर आता हे प्रियाचे खरे जो वडील असतात ते म्हणतात, अर्जुन साहेब तुम्ही या फोटोकडे असे का बघताय? तर आता अर्जुन म्हणजे खूप खुश असतो आणि सांगत असतो की तुम्ही माझे पण आता अर्जुन थांबतो आणि त्याला सरप्राईज द्यायचं असते. तर आता अर्जुन म्हणतो तुम्ही या माझ्याबरोबर, प्लीज प्लीज, हे बघा खूप महत्त्वाचं काम आहे. तर त्यावर तर आता प्रियाचे खरे आई बाबा आधी नाही म्हणतात आणि म्हणतात नाही नाही माफ करा अर्जुन साहेब, कसं आहे असं मध्येच दुकान बंद करून नाही येऊ शकत ना, नुकसान होईल ना. तर अर्जुन लगेच आता पैसे बाहेर काढतो आणि म्हणतो एक काम करा, हे पैसे घ्या, मी आणखी देईल, पण तुम्ही प्लीज माझ्यासोबत या, मी महत्त्वाचं काम आहे प्लीज. तर आता प्रियाची आई जी असते ती थोडी लबाड असते आणि ती आता प्रियाच्या वडिलाला म्हणते अ असं काय म्हणतात, देईल ना आणखी ते पैसे, नुकसान झालं तर, चला चला. तर आता प्रियाचे वडीलसुद्धा म्हणतात ठीक आहे मग, नुकसानची भरपाई देत असेल तर चला मग. आणि ते दोन पैसे मिळाल्यावर आता हे प्रियाचे आईबाबा लगेच आता तयार होतात यायसाठी आणि अर्जुनच्या मागोमाग जातात. आणि आता महिपत आणि नागराज पटकन लपून जातात आणि ते निघून गेल्यावर आता नागराज म्हणतो महिपतला आता प्रियाची लागणार वाट, आणि दोघेही एकमेकांना टाळ्या मारतात. आणि प्रेक्षकांनो आजचा भाग इथे संपतो. आता उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्जुन आता प्रियाच्या खऱ्या आईबाबाला घरी घेऊन जातो आणि सायलीला असं म्हणतो की हे तुझे खरे आईबाबा आहेत म्हणून. त्या दोघांना बघून आता प्रियाला सुद्धा घाम फुटते प्रेक्षकांनो. तर बघूया येणाऱ्या एपिसोड्समध्ये काय होणार आहे ते. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्या अशा एका धमाकेदार एपिसोडसोबत. तोपर्यंत एन्जॉय आणि धन्यवाद.